कडू आणि गोड, तलावातील चांदणे या दोन्ही पुस्तकांचे लेखक आहेत गंगाधर गाडगीळ. नेहमीच्या सरळसोट सरधोपट वाटेनं जाण्याचं जाणीवपूर्वक विचारपूर्वक टाळून आपला असा एक वेगळा साहित्य संसार निर्माण करणारे, नवकथेमध्ये आपला असा एक अमीट ठसा उमटवणारे लेखक म्हणजे गंगाधर गाडगीळ. आपापलं जीवन आपापल्या पद्धतीने आपापल्या वाटेने जगत असताना बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी आपल्या नजरेला पडतात. अनुभूतीच्या पातळीवर ज्या गोष्टी आपल्या मनाला स्पर्शून जातात त्याच तेवढ्या आपल्या स्मरणात राहतात. तेच माणसांच्या बाबतीतही होतं आणि त्यांच्या मनोव्यापारांच्या बाबतीतही. कधी कधी असं होतं की आपल्याही नकळत काही गोष्टी मनाने टिपलेल्या असतात, कुठल्या तरी एका कप्प्यात ठेवून दिलेल्या असतात. नंतर काहीतरी वाचताना ऐकताना मग ते संदर्भ जुळतात आणि मनाच्या त्या कप्प्याला स्पर्श होतो. गंगाधर गाडगीळ यांच्या कथा वाचताना नेमकं हेच होतं. काही काही लोक अक्षरशः आपल्या खिजगणतीमध्येही नसतात, इतकं आपल्या नजरेत त्यांना शून्य अस्तित्व असतं. नेमक्या अशाच लोकांना नायक बनवून गाडगीळ आपल्या कथासृष्टीची निर्मिती करतात आणि अशा काही ताकदीने त्यांच्या भावभावना, जगणं, मनोव्यापार आपल्यासमोर मांडतात की आपण केवळ स्तिमित होतो. त्यांच्या वृत्तीमध्ये एकाच वेळी एक मूल आणि एक संशोधक लपलेला आहे असं मला वाटतं. हे मूल सगळ्या जगाकडे आपल्या नजरेनं टुकूटुकू पाहत राहतं. छोट्यातल्या छोट्या गोष्टीसुद्धा त्याच्या नजरेतून सुटत नाहीत. <laughs> आणि त्यांच्यातला शोधक माणूस बारकाव्याने शोध घेत राहतो दिसणाऱ्या गोष्टींमागच्या गोष्टींचा. त्यांच्या कथा वाचताना पहिल्यांदा आपल्या लक्षात येतं ते नाविन्य. कथावस्तू, व्यक्तिचित्रण, वातावरण निर्मिती, प्रतिमासृष्टी सर्वच बाबतीतलं नाविन्य आणि तेवढंच वैविध्यही. एकदा कथाविषय ठरला की गाडगीळ इतक्या ताकदीने आणि तपशीलवार तो आपल्यासमोर मांडतात की आपण पाहता पाहता त्यात गुंतून जातो. त्यासाठी मार्मिक संवाद, आवश्यक घटना, तदनुषंगिक प्रसंग योग्य ठिकाणी त्यांना नेमकं वळण देत तर कधी अनपेक्षित कलाटणी देत त्यांची कथा वाचकावर आपला अपेक्षित परिणाम साधते. आधुनिकीकरणाच्या रेट्यात आपल्या पदरी पडलेली अटळ धावपळ, वाट्याला आलेले नवे प्रश्न, भौतिक सुखसोयी मिळवण्याच्या नादात विसरून गेलेलं भरभरून जगणं, मागे पडत गेलेले मूल्यसंस्कार, आटत चाललेली माणुसकी, कोरड्या पडत चाललेल्या भावना, हरवत चाललेली संवेदनशीलता, पोरकेपणा, एकटेपणा, एकूणच भावना, विचार, कल्पना यांचा सगळा झालेला गुंता ह्या साऱ्याचं अगदी रोखठोक दर्शन ते आपल्या लेखनातून घडवतात.
आपण प्रत्येकाने आपापल्या मनात काही गोष्टी ठरवलेल्या असतात. सगळ्याच गोष्टींकडे एका साचेबंद दृष्टिकोनातून पाहण्याची सवय लागलेली असते आपल्याला. सगळ्याच भूमिका, नाती आपण एका विशिष्ट चौकटीतून निहाळतो. त्याच त्या प्रतिमांमधून सगळं पारखत राहतो. ह्या सगळ्यांना छेद देण्याचं काम त्यांनी आपल्या लेखनातून केलं. पण हा बंडखोरपणा जाणून बुजून केलेला नाही. तो त्यांच्या अशा विशिष्ट लेखनाची गरज म्हणून सहजी आलेला असतो आणि म्हणूनच तो कुठंही बटबटीत वाटत नाही, अजिबात अंगावर येत नाही. त्यांची लेखणी कुठे हळवी होते, कधी खरमरीत शब्दांमध्ये हजेरी घेते, कुठे सूक्ष्म होते, कधी भेदक वास्तवदर्शन घडवते, तर कधी तरल वृत्तीने मधुर भावनाही समर्थपणे मांडते. पण हे सारं कथानकाची गरज म्हणून अगदी लीलया होतं. इतरांनी नाकारलेले लोक, नाकारलेलं जग हेच त्यांच्या लेखनाचा विषय झालेले दिसतात. एखादी व्यक्ती अशी अशी आहे हे तर ते मांडतातच, पण ती तशी का आहे हेही उलगडून दाखवतात. तेही इतक्या बारकाव्याने की आपण थक्क होतो. कारण त्या गोष्टींचा एकतर आपण विचारच केलेला नसतो किंवा कधी डोक्यात येऊन गेलेलं असतं, पण तिथल्या तिथे आपण ते सोडूनही दिलेलं असतं. तेच नेमकं भावना, विचार यांच्याही बाबतीत. काही वेळा काही विचार आपल्या डोक्यात आले, येतात, हेच आपल्या मनाला पटत नाही. काही जाणवलेल्या भावनांची स्वतःलाच लाज वाटते, नकोसं वाटतं, म्हणून आपण ते टाळून त्यापासून पळत जगत राहतो. पण कोणतीच व्यक्ती, कोणतीच भावना मोडीत काढण्याजोगी नसते याचं भान या कथा वाचल्यानंतर येतं. उदाहरणार्थ थकवा या कथेतील अन्नपूर्णाबाई एक सर्वसामान्य गृहिणी, अगदी गृहकृत्यदक्ष, पतिव्रता, सर्वांची लाडकी वगैरे वगैरे. पण तिची तिलाही न कळणारी घुसमट, तिनेच स्वीकारलेल्या प्रतिमेत तिचं अधिकाधिक रुतत जाणं, त्याचा तिला येणारा उबग आणि हे असे विचार मनात येणं हे सुद्धा चुकीचं वाटणं. कथा वाचताना आपल्या लक्षात येतं की ही कितीतरी बायकांची कथा आहे. भागलेला चांदोबा मधली अशीच एक पिसलेली गृहिणी वेगळे रंग घेऊन समोर येते. नवऱ्याचं आणि घरच्यांचं ऐकत मोठ्या होत असलेल्या तिच्या मुली तिच्याशी ज्या पद्धतीने वागतात ते वर्णन आपल्याला अगदी हळवं करतं. उतू जाणारे दूध मध्ये असाच स्वतःचं मन मारत जगणारा, वैतागणारा, पण अपरिहार्यपणे आपल्या भावनांचा गळा स्वतःच घोटणारा बाप भेटतो. तर गणूचं लग्न मध्ये लहानपणापासून अन्याय सहन करावा लागणारा पोरका मुलगा गणू लग्न झाल्यावर तो सगळा राग बायकोवर काढताना दिसतो तेव्हा आपला जीव कळवळतो.
तिच्या मायेच्या स्पर्शाने नकळत त्याच्या मनाच्या भगभगणाऱ्या जखमा शांत होऊ लागतात, तेव्हा आपल्यालाही अगदी आतून बरं वाटतं. एक व्रात्य मुलगा कशी केली गंमत मध्ये जेव्हा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्या त्या आगाऊ दुष्टाव्याच्या वागण्यामागचे मनोव्यापार गाडगीळ अशा प्रकारे उलगडून दाखवतात की आपण अंतर्मुख होतो. परी म्हटलं की ती सुंदर, सुस्वभावी, सर्वांना मदत करणारी, कुणाला काय हवं ते देणारी, होय की नाही? पण त्यांच्या कथेतली परी दुष्ट आहे. लोकांना त्रास द्यायला, दुःख द्यायला, फजिती करायला तिला आवडतं आणि त्यांचे झालेले हाल पाहताना तिला आसुरी आनंद मिळतो. खुटमुट्यांच्या चाळीतली साधी सरळ प्रवाहपतीत माणसं, त्या लोकांचं स्वार्थी वाटणारं, विघ्नसंतोषी वागणं गाडगीळ इतक्या तपशीलवार, बारीक सारीक लकबी स्वभाव चित्रणासह किडलेली माणसं या कथेमध्ये रेखाटतात की आपणच आपल्या डोळ्यांनी सगळं पाहतो आहोत असं वाटतं. एका एकत्र कुटुंबातील सर्व सदस्यांचे स्वभाव वैचित्र्य, गुणदोष त्याच घरातील धाकट्या सुनेच्या आत्मकथनातून छोट्या छोट्या प्रसंगांच्या आधारे इतक्या सुंदर रीतीने आपल्यासमोर येतं की आपण अगदी थक्क होतो. कथा आहे कडू आणि गोड. ही फक्त काही उदाहरणं झाली. त्यांच्या बऱ्याच कथांमध्ये एकापेक्षा जास्त पात्रे असतात, विशिष्ट कथानक नसतं. कधीही कथा लहान मुलांच्या निवेदनामधून सुरू होते. उदाहरणार्थ शशीचे दुःख, आमची सोनी गाय. भाषा त्या पात्राची, लहान मुलाची असते. कल्पना, प्रतिमा, भावना त्याच्या असतात, पण त्यातला आशय आणि शब्दांमागच्या अध्याहृत गोष्टी आपल्याला म्हणजे मोठ्या माणसांना अंतर्मुख करतात, जणू आरसा दाखवतात. गाडगीळ सर्वसामान्य बाबी, सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य भावना आपल्या लेखनामधून मांडतात. हे सारं बहुसंख्येने आपल्या आजूबाजूला नेहमीच दिसत असतं, पण त्यांच्याकडे पाहण्याची ती विवक्षित नजर आपल्याकडे नसते. म्हणूनच मला असं वाटतं की त्यांना शरीरापेक्षा मन रूपाने माणूस दिसतो आणि त्यामुळेच त्यांना नेमकं अनुभव हेरता येतात, दुःख दिसतं. या दबलेल्या, पिचलेल्या, दुखावलेल्या, कधी अतिरेकी मूल्यांनी पछाडलेल्या, एकाकी पडलेल्या, हरवून गेलेल्या लोकांबद्दल त्यांच्या मनामध्ये ओल आहे. त्यामुळे त्यांची स्पंदनं, त्यांचं तुटलेपण, त्यांच्या भावजीवनाचा सगळा आलेखच जणू ते मांडू शकतात. त्यामुळे ही पात्र कोण आहेत, कोणत्या आर्थिक सामाजिक स्तरातील आहेत, त्यांची नावं काय, याला फारसं महत्त्व उरत नाही. ती माणसं आहेत हीच गोष्ट आदी आणि अंतिम सत्य.
मर्ढेकरांनी जे काम कवितेमध्ये केलं तेच काम कथेमध्ये गाडगीळ यांनी केलं असं मला मनापासून वाटतं आणि त्याची त्यांनाही जाणीव होती. ते स्वतःच एके ठिकाणी म्हणालेले आहेत की माझ्या कथेमुळे रंजनवादामधून मराठी कथा बाहेर निघाली. त्यांचं हे सारं लेखन वाचताना आपण कधी हळवे होतो, कधी चरकतो, कधी खुदकन हसतो, कधी शर्मिंदे होतो, तर कधी जीवनाचे, माणसांचे आपल्यासमोर येणारे हे रूप ओंगळवाणं वाटून किळस वाटायला लागते. गंगाधराचा तिसरा डोळा असं कवयित्री इंदिरा संत त्यांच्याबद्दल जे म्हणतात ते किती सार्थ आहे, चपखल आहे याची जाणीव सतत होत राहते. बरेच वर्षांनंतर पुन्हा त्यांचं लेखन वाचताना मला बरंच काही नव्याने उमगलं, आकळलं. कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, विनोदी लेखन, प्रवासवर्णन, समीक्षा, ललित लेखन, अर्थशास्त्रावरील लेखन अशी एक कविता सोडता साहित्याच्या बहुतेक सर्व प्रांतामध्ये यशस्वी मुसाफिरी केलेल्या या लेखकाच्या लेखणीची एक चुणूक म्हणून प्रत्येक रसिकाने हे दोन कथासंग्रह नक्की मिळवून वाचावेत असं मी आवर्जून सांगेन. धन्यवाद.